तर नमस्कार मित्रांनो, आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा आपला ब्लॉग म्हणजे दुसरा दिवस, आपल्या बाप्पांचा दुसरा दिवस आहे. आणि आता वाजले सकाळचे साडेसात. हां, आता बोलू नका की लवकर ब्लॉग का स्टार्ट केला, कारण आज मला आणि मम्मीला पूजा करायची आहे बाप्पाची, आपल्या लाडक्या बाप्पाची. कारण दा दादा गेला दादरला सामान घ्यायला, हार वगैरे, म्हणून आज सकाळी लवकर उठून पूजा करतो. तुम्हाला क्लिप काढायला तर कोण नाही, मम्मी पण पूजा करणार घरच्या देवाची, मला पप्पांची गरज आहे. तर टेबल कुठे जागा भेटली तर ते मी तीस सेकंद काहीतरी काढेन, म्हणून तुम्हाला दाखवेन, प्रयत्न करेन. मला दाखवायचं तुम्हाला, पण प्रयत्न करेन, जेवढं होईल तेवढं मग दाखवतो. चला नंतर पूजा करून भेटलो आहे, चला.
समोरच आहे. हा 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 राजेश हा.
हा सीधा सीधा. बस.
हा आणि बाहेर नाही.
बाहेर कुठे?
इथे.
तेल तेल धूप तेल आहे. हार बीर काढून नवीन हार टाकूया.
त्यांचं काय काय काढायचं आहे? पान वगैरे हे नाही होतं ना?
फक्त तांदूळ आहे.
दुपारची
हा.
मला कामाला जायचं, त्या हिशोबाने आरती केली.
कुणाला कामात?
मयूर मयूर कुठे गेला?
हा, इकडेच.
असं का?
तर भावांना पूजा वगैरे झाली आहे आणि त्यानंतर नाश्ता केला. पप्पांनी मेंदूवडे आणले होते आणि इडली होती. फॅमिलीसोबत नाश्ता केला. जस्ट आलो बाहेर. पुढे काय काय असते तर मला क्लिप दाखवत राहीन. चला भेटू. तुम्ही तर बघितलं असेल, तुम्हाला भाजी दाखवली मी. तर दादा दादरला गेले ना, तेच आणले, कारण की उद्या सत्यनारायणची पूजा आहे ना तिसऱ्या दिवशी. लय झोप येते. आणि आज आपली आरती बाराला असेल काय, त्या पावणे एकला काहीतरी असेल. डायरेक्ट आपण आता आरतीला भेटू, नाही तर मध्ये भेटू. चला भावांनो, बारा वीस झालेत, दिवस दुसरा आहे, तर आरती करूया, मग भेटूया.
येणार ते ढोल वाजले ना बरोबर आहे. कारण तसे पटापट आले.
आणि जेव्हा हे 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 करशील ना क्लीन, तर ब्रश बघून घेत जा ना, तर ब्रशवर डाग असतात.
तर भावांनो, आता आपल्या आपल्या इथला पोरगा तनिष माझी, त्यांनी आपल्याला तबला वाजवायला बोललं. म्हणजे मला नॉर्मल येतं आरतीसाठी, त्यांनी बोलवलं त्याच्या घरी जाऊया आपण. त्याच्या दीड दिवसा गणपती आहे, तर ते वाजवूया. आता माझा हा होता माझ्या मित्रा, माझ्या मित्र गेलो. हां, सिक्स पॅक का? हां, जाऊया आता वाजवूया, मला भेटतो.
कुछ नहीं यार, क्या भगवान का है, भगवान भगवान के
तू चिल्ला मत
हम लोग आरती करने नहीं आता, हम लोग ये
अरे मोदक चोरी कर रहा है, उसका वीडियो निकाल.
बुलाएगा उसको, बुलाएगा, उधर से बुलाएगा, इधर से बुलाएगा. माया भाई ढोलकी बजा रहे.
आता आपण तनिष माझ्या घरी वाजवायला आलो ढोलकी. मला फोन केला, एवढा पण प्रोफेशनल नाही मी, मला त्या आरतीला वाजवतो येते, मी वाजवतो आरतीला.
तू दिख गया नहीं दिखा उसको.
ए माझी मारता मारू द्या, आपली कला आहे ती, दाखवतो तुम्हाला. ह्याला बोलतात आरती नहीं हुआ प्रसाद खाने का. बाय.
ये लोग सिर्फ प्रसाद खाने आते.
ए होता आ करा आरती नाही केली बा. ए, दे दे मला. ए पिंग्या, ए पिंग्या, अर्ध ते दे. हे अर्ध घे बोललं, हे अर्ध घे, अर्ध घे.
मी नाही खाणार.
हा ब्लॉगर मी.
लाईट बीट लगा ना ये.
मोरया.
डो ढोलके तुम्हाला हालत डाऊन झाले, पूर्ण हालत बघा, घाम बघा, पूर्ण डाऊन. हात बघा. आता जायचं आपला शो आहे आपला महालक्ष्मी बीटचा, त्यानंतर तुम्हाला भेटतो. चला, त्या उद्याची तयारी चालू आहे.
आज क्वार्टर मार मग परत.
Like, subscribe, follow and share.
ॲक्च्युली मी आता वाचायला गेलो तर त्यामुळे कॉल कॅन्सल झाले, तर मी दुसरीकडे पण वाचायला गेलो, त्यामुळे आता आरती वा आता वाजले किती, आता आरती शकतो मी. भावांना आपल्यासोबत एक मोठा स्कॅम झाला आहे. स्कॅम म्हणजे आपला जो महालक्ष्मीचा शो होता तो कॅन्सल झाला. अँड त्यामुळे म्हणजे एक तासा कधी अगोदर असेल, एवढा मला प्रॉपर माहीत नाही, पण तो शो कॅन्सल झाला आजचा दीड दिवसाचा गणपतीचा तो शो कॅन्सल झाला. तर जे मी कॉन्टॅक्ट केला तेव्हा मी ज्यादातर पी एन टीच्या रस्त्यात ना, मी ज्या ग्रुपमध्ये मला वाजवतो ना जी एम टी करून, तिकडचा एक पोरगा जर्सी घालून जाताना दिसला आणि बेल्ट वगैरे नाही, हातात सिनरचे. तो बोला चल, तर मी असं गेलो असं म्हणजे थोडं वाजवलं, कॉन्सर्ट वाजवला, तिकडं मजा आली. मग वाजले पावणे आठ, घरातून फोन आला, मग जरा आरती बिरतीला आरती बिरती केली. आणि आरतीला बघा आता बोंगोचा म्हणजे आपण जे वाजवतो ना बोंगो, त्या कोण काढला व्हिडिओ पण होता. आणि आज आमच्या एरियातला मित्र आहे तनिष माझे, दुपार दुपारी बघितलं असेल, त्याच्या वाजवलं गेलो तबला, ज्या घरच्या गणपती सोडा गेलं माझा भाऊ वगैरे एरियातली पोरं. तर आरतीला एवढे कोण पोरं नव्हती, मोठा भाऊ फक्त आरती होता, त्यामुळे आम्ही छोटी आरती घेतली. तर समजून घ्या तुम्ही. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा. चलो.